आज आहे ना ठेवणीतला माठसुद्धा काढला, स्वच्छ धुत होते पण वास एवढा भारी येत होता, कारण खूप दिवस झालं नाही म्हटलं तर 5-6 महिने झाले. गेल्या वर्षी हा माठ घेतलेला आणि नंतर मग थंडी चालू झाली की हा माठ मी तसा ठेवून पिंप काढलेला. आता पिंपला नाही म्हटलं तर 4-5 महिने आराम देते आणि हा माठ यूज करण्यासाठी काढते, कारण माठातलं पाणी उन्हाळ्यात पिलेलं चांगलं असतं. फ्रीजमधलं घसा वगैरे पकडतो आणि फ्रीजमधलं शक्यतो पिऊच नाही. त्यामुळे मी म्हटलं चला आता माठ काढावं. रोज म्हणत होते आज काढून उद्या काढायचं, पण काय होतच नव्हतं कारण वरती ठेवलेला आणि आता काढलाय आणि खरंच वास खूप भारी येत होता. तर आता व्यवस्थित असा धुवून घेते आणि एक दिवस असं आपलं वापरायच्या पाण्याने भरून ठेवते, जेणेकरून जी काही मातीचा वास वगैरे आहे तो कमी होईल, कारण जास्त मातीचा वास आला की पाणी पिऊ वगैरे वाटत नाही. तर आता मी म्हटलं संध्याकाळपर्यंत असं साध्या पाण्याने भरून ठेवायचा आणि नंतर मग संध्याकाळी पिण्याच्या पाण्याने भरून ठेवायचा. तर चला आता हे पिंपसुद्धा मी घासून घेते. पिंपसुद्धा मी खूप दिवस झालं वापरते. बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की कुठून घेतलाय, तर हा पिंप मी आपलं शॉपमधूनच घेतलेला आहे, भांड्याच्या दुकानातून. आणि जड वगैरे आहे त्यामुळे थोडासा मला महाग भेटलेला आहे आणि तेव्हा असं नवीनच हे निघालेलं. आता थोडंसं कमी वगैरे झाले असतील त्याच्या प्राईस, पण काय माहीत आता. आणि हे ठसे आहेत ना कडेने त्याचे डिझाईन, त्यामुळे सुद्धा थोडासा महाग भेटलेला आहे. त्यानंतर मग चला काल जे पैंजण आणलेलं ते तुम्हाला दाखवायचं राहूनच गेलं, तर चला म्हटलं आता दाखव. अन्वीचे आणि माझे पैंजण असं सेमच आहे, थोडासा बदल आहे, तुम्हाला मी दाखवेनच. तर आता नाही म्हटलं तर चांदी 900 का 950 असं भार आहे. तर चांदीसुद्धा खूप महाग झाली आता आणि सोनं तर काही बोलायचं कामच नाही, खूपच महाग झाले. पण बऱ्याच दिवस झालं माझ्या पण पायात पैंजण नव्हतं, ते तुटलेलं, अन्वीचं पण तुटलेलं. अन्वी काय शक्यतो डेली घालत नाही, कारण स्कूलमध्ये वगैरे जायचं म्हटलं की घालून नाही जमत. आणि मी डेली यूज करते, मला खूप आवडतं पैंजण घालायला. आणि एकदम असं जास्त नाजूक पण नाही आणि जास्त असं मोठं पण नाही, मीडियममध्ये घेतलं. तर हे बघा छोटंसं असं अन्वीचं पैंजण आहे. तिला मी म्हटलं घुंगराचं घेऊया, तर नको मम्मी मला नाही आवडत. आणि आता ती मोठी झाली ना, लहानपणी तिने खूप घुंगराचे वगैरे पैंजण घातलेत. तर असं आहे तिचं, तुम्हाला जवळून दाखवेन जेणेकरून तुम्हाला सुद्धा डिझाईन कळेल.
तिचं मला वाटते 3 का काय भाराचं आहे आणि माझं 4 भाराचं आहे, कारण सेम डिझाईन आहे, फक्त तिच्या असा पाय छोटे असल्यामुळे छोटंसं लागलं आणि मला मोठं पाय असल्यामुळे लांबी वगैरे जास्त, त्यामुळे. तर बघू शकता मी आता घातलेलं आहे, आणल्यापासून काही घातलंच नव्हतं. तर आता जवळून तुम्हाला दाखवते. तर असं आहे जवळून डिझाईन, थोडासाच बदल आहे, जास्त काही नाही. जे अन्वीचे जे खालचे घुंगरे आहेत ना ते थोडेसे मोठे आहेत आणि माझे एकदम असे छोटे छोटे आहेत. तर असंच मला सिम्पल असं डेली यूजसाठी पाहिजे होतं, जेणेकरून तुटणार नाही. ह्याच्या अगोदर पण जे एक पैंजण घेतलेलं ते खूप वेळा तुटलं, तुम्हाला मी नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवेनच कसं आहे ते. अन्वीचंसुद्धा तुटलेलं. तर ह्याच्यामध्ये मी असं पाणी भरून ठेवलं आणि टोटी आहे ना त्याचा नळ त्या साईडला केला, जेणेकरून अन्वी माझं लक्ष नसताना पील वगैरे पाणी, त्यासाठी, कारण हे मी पाणी वापरायचं भरलेलं, कारण कधी कधी काय होतं अन्वी किचनवर वगैरे चढते, तिला सांगितलं तरी कधी कधी लक्षात राहत नाही, त्यामुळे संध्याकाळी मग मी हे व्यवस्थित असं धुवून नंतर पिण्याचं पाणी भरून ठेवेल. तर आता नाही म्हटलं तर 5 5:30 झालेत आणि ह्या जो माठ आहे त्यात पण मी पाणी भरून ठेवते. आणि आता मला डीमार्टमध्ये सुद्धा जायचं आहे, किराणा संपलेला आहे, महिना दीड महिना होऊन गेलं मी किराणा भरलेला. तर अगोदर म्हटलं ह्या माठामध्ये पिण्याचं पाणी वतून घ्यावं, जेणेकरून संध्याकाळी जेवणाच्या टायमिंगपर्यंत छान असं थंडसुद्धा होईल आणि खिडकीमध्ये असल्यामुळे हवा वगैरे लागते, त्यामुळे पाणीसुद्धा थंड लगेच होतं. आणि जास्त उन्हाळा पडायला लागलं की थोडं थोडं असं कमी होत जातं, मग कापड वगैरे लावलं तर होऊन जातं. पण माठातलं पाणी खरंच खूप छान आहे, आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. आणि जेवढं आपण फ्रीजमधलं वगैरे पाणी पिईल तेवढं वजन वगैरे खूप वाढतं. माठातलं पाणी पहिल्यापासून बघा, जुने लोकंसुद्धा माठातले पाणी, पण आता फ्रीज वगैरे निघले, प्रत्येकाच्या घरात फ्रीज असतं, त्यामुळे फ्रीजमधलं पाणी पितात. पण आम्हा तिघांना पण फ्रीजमधलं पाणी सूट होत नाही, लगेच घसा वगैरे पकडतो, त्यासाठी. आणि होता माठ गेल्या वर्षी आणलेला. तर इथं मी बघत होते किराणा काही शिल्लक वगैरे आहे का नाही, कारण जेव्हा पण आपण किराणा भरेल तेव्हा चेक करायचे डब्यामध्ये, कारण कसं होतं जेव्हा आपण किराणा भरतो तेव्हा डब्यामध्ये एक्स्ट्राचा भरून ठेवलेला असतो आणि कधी कधी तो तसाच राहतो आणि नंतर मग आपण तीच वस्तू डबल घेऊन येतो. त्यासाठी मी प्रत्येक वेळेस जेव्हा पण किराणा भरेल तेव्हा मी चेक करते. आणि ही गेल्या वेळेचीच यादी आहे, त्यातच बघत होते काय आणायचं काय नाही, जे होतं शिल्लक त्याच्यावर मी अशी खाट मारत होते, जेणेकरून ते आता ह्यावेळेस आणायचं नाही, कारण बरेच दिवस राहिले की ते वस्तूसुद्धा सामानसुद्धा खराब होतं, त्यासाठी. तर इथं मी बघत होते किचनमध्येच येऊन मी यादी वगैरे बनवते, जेणेकरून समजतं काय संपलंय काय आणायचं आहे आपल्याला आणि कोणतीही वस्तू राहत नाही. डीमार्टमध्ये जाताना सुद्धा मी आता 2-3 वेळा नाही म्हटलं तर यादी घेऊन जाते, जेणेकरून काय होतं फालतू खर्च आपला होत नाही, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच आपण घेऊन येतो. आणि ही टिप्स मला तुमच्याकडूनच भेटलेली आहे, कारण ह्याच्या अगोदर मी काय करायची, यादी वगैरे नव्हती, लिस्ट बनवत नव्हती आणि तशीच जायची आणि खर्च पण खूप व्हायचा. तेव्हा बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की तू लिस्ट बनवून घेऊन जात जा, बघ खर्च कमी होईल, बजेटमध्ये होईल. तर खरंच होतं तसं. तर आलेलो आहे आता आम्ही डीमार्टमध्ये. नाही म्हटलं तर 7 वाजलेत, दोघीच आलेलो आहे. आणि ह्यावेळेस म्हटलं थोडंसं लेट जावं, कारण आता ऊन पण खूप असतं आणि दुपारचा थोडासा आरामसुद्धा केला.
ग्राहकांसाठी सूचना, काही तांत्रिक कारणामुळे UPI payment होऊ शकत नाही. कृपया कार्ड आणि कॅश करून सहकार्य करावे. धन्यवाद.
काय करून घेऊ. थांब, मम्माला सांगून जाऊया आपण. मम्माला सांगून जाऊया की
ग्राहकांसाठी सूचना, काही तांत्रिक कारणामुळे.
तर जे मी परफ्यूम पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ते सुद्धा डीमार्टमध्ये आहेत आणि इथंसुद्धा त्यांची प्राईस कमी आहे, पण ऑनलाईनपेक्षा थोडीशी जास्त आहे. तर इथं मी बघत होते कितीला म्हणजे किती कमी आहे काय, पण ऑनलाईनच परवडतं. ऑनलाईन खूपच स्वस्त भेटलेलं आहे मला ते परफ्यूम. त्यानंतर इथं डबे बघत होते आणि आपल्या बायकांचं काय होतं, किती असलं तरी घेऊ वाटतं आणि खरंच खूप छान वाटत होते एकदम प्लेनमध्ये आणि झाकण वगैरे त्याचं छान होतं. 70 रुपयाला एक. बघूया म्हटलं आता नंतर घेऊया, कारण अजून आहे ते जे मी मिशोवरून मागवलेले. आणि खरंच किराणापेक्षा अशा वस्तूंना खूप खर्च होतो, तरीसुद्धा मी अशी वस्तू एकही घेतली नाही आज. फक्त जेवढा आपल्याला किराणा एका महिन्याचा लागतो तेवढं घेतलेलं आहे. बाकीचं आणि मी 1-2 वस्तू तिला खायला वगैरे घेतलेत आणि खेळणी तर नाही घेतले त्यांनी तिला, कारण सांगितलेले येताना काय होतं, मुलं काय करतात 1-2 दिवस असं आवडीने खेळतात आणि नंतर ते कुठं कुठल्या कोपऱ्यात पडतं हे सुद्धा त्यांना कळत नाही. त्यामुळे तिला मी म्हटलं खेळणी नको घेऊ, तुला जे खायचे ते घे. तर बघू शकताय छान होते डबे सर्व मस्त असे आणि क्वालिटीसुद्धा खूप छान असते डीमार्टमधल्या भांड्याची.
डबल टोन 1 लिटर पाऊच, ज्याची मूळ किंमत आहे 40 रुपये, पण खरेदी करा.
हा पण कलर छान वाटतो ना. तर इथं मी सोफ्याचे कवर बघत होते, छान होते, फक्त मला थोडेसे महाग वाटत होते, कारण होलसेलमध्ये रविवार पेठेत वगैरे छान भेटतात. बघूया आता तिकडं कधी जाणं होतंय. एकदा तिथं एकदा प्राईज वगैरे बघून आलं की बरं पडेल. जर तिथं आपल्याला स्वस्त भेटत असेल ह्याच्यापेक्षा तर तिथं घेईन, कारण बरेच दिवस झालं ते घ्यायचेत. आणि माझं म्हणणं आहे घेतलं तर एकदा चांगलं घ्यायचं, कारण अशा वस्तू सारख्या सारख्या घेणं होत नाहीत आणि ते कसं रोजच्या वापरण्यात येतं. त्यामुळे म्हटलं एकदा चांगल्या क्वालिटीचे जाड जूड असे असलेले घ्यावेत. बघूया आता इथं तर बघितले मी प्राईज वगैरे, थोडीशी महाग वाटली. आणि आता बघूया एखाद दिवशी मग तिकडे गेले की तिथलेसुद्धा मी दाखवेन तुम्हाला कसे आहेत काय आहेत. आणि अन्वीचं बघा इथं काय चाललेलं, मी म्हटलं थोडं इकडे शूट कर, तर तिचं तिचंच चाललेलं आहे. हे किती छान आहे, हे बघा, हे आमच्याकडं आहे, तुम्हाला दाखवेन आता.
हे घेऊ वाटते. छान आहे ना टॉवेल. एक मीडियम मध्ये आहे, खूप काय. आणि ही अशी टॉवेल आहे बघा. आणि ही आमच्या ओणी आहे, ही आमच्या ओणी आहे. आणि ही अशी आमच्या ओणीत मला फुलकी बघा, एवढं मिनिटाचं आहे.
चल. तर फक्त आम्ही तिकडे फिरून बघितलं काय आले काय नाही, नवीन काय घेतलं तर काहीच नाही, फक्त आता किराणा घेतलेला आहे. आणि इथं आता बिलिंग काउंटरला बिल करून घेते. आता नाही म्हटलं तर 8:30 झालत्या, रिक्षाने घरी जायचं होतं, त्यामुळे म्हटलं पटपट असं आवरावं. आणि मी सुद्धा जास्त काही टाइमपास केला नाही, कारण तिला येतानाच मी सांगितलेलं. आणि कधी कधी खरंच खूप शहाण्या बाळासारखं राहते, कधी कधी खूप त्रास देते. तर चला आता बिल करून घेते आणि नंतर मग पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते.
खेळायचं खेळायचं
हां, सीट बेल्ट आहे,
मतलब
सीट बेल्ट
मला खेळायला पाहिजे.
वाटतं बाळा. तर नाही म्हटलं तर आता 9:15 झालेत, यायला नाही म्हटलं तर 15-20 मिनटं लागतेतच. तर बघू शकताय काय काय आणलेत. म्हटलं चला थोडक्यात असं दाखव, नंतर मग सेपरेट व्हिडिओ वगैरे नको बनवायला, कारण ह्याच्या अगोदर मी माझं monthly budget वगैरे तुमच्यासोबत शेअर केले त्यामुळे. तर मखाना, नंतर अन्वीसाठी पॉपकॉर्न वगैरे, निरमा जे काही, आणि फक्त ह्याच्यामध्ये काय नव्हतं, डाळी आणि डाळी कारण घरात शिल्लक होत्या आणि बाकीचं काय शेंगदाणेसुद्धा नव्हते आणायचे, कारण शेंगदाणे नाही म्हटलं तर घरातच 1-1.5 किलो होते. आता मध्ये शिवरात्र होती ना तेव्हाच मी 1 किलो आणलेले, ते सुद्धा होते आणि पहिले पण काही शिल्लक होते, त्यामुळे मी काय शेंगदाणे वगैरे नाही आणले. आणि ह्याच्यात अजून काय म्हटलं तर साबण जे कपड्याचे असतात आणि डेटॉल वगैरे ते सुद्धा नव्हतं, कारण बरंचसं गेल्या वेळेस आणलेलं ते हे आहे, बाकी आहे. आणि मध्ये मी प्रमोशनसाठी जे अन्वीला बॉडी वॉश वगैरे आलता तेच ते वापरते, त्यामुळे ते थोडंसं शिल्लक राहिले, त्यामुळे जेवढं संपलेलं तेवढंच मी घेऊन आलेले आहे. नाही म्हटलं तर ह्यालाच 3000 गेले. आणि खरंच आता महागाई खरंच खूप वाढली. तेलाचा पुडा 102 103ला येणारा आता 130 रुपयाला झाला आहे. साखरसुद्धा पहिले 40 रुपये किलो होते 1-2 महिन्यापूर्वी, तर आता 45-44 अशी झालेली आहे. त्यामुळे खर्च खूप होतो. वाटत नाही एवढ्या सामानाला एवढे पैसे गेले असतील, पण मी आता तेलसुद्धा कमी केले. पाठीमागे मी 4च पिशव्या आणलेल्या गेल्या महिन्यात, नाही म्हटलं तर ते सुद्धा 1.5 महिने गेले मला. ह्याच्या अगोदर मी 5 पिशव्या आणायची म्हणजे 5 लिटर, पण थोडंसं कमी वापरायचा प्रयत्न करते. आणि ह्यावेळेससुद्धा मी 4 लिटर जे आणि दिव्याचं तेल 1 लिटर आणलेलं आहे, कारण मध्ये संपलेलं, त्यामुळे मी अर्धा लिटर असंच छोटा
कम्फर्ट तेल.
तर एवढा किराणा घेऊन आलेले आहे आणि बरोबर 3000ला काहीतरी 100 असे कमी होते, तेवढे पैसे गेलेले आहेत. वाटत नाही एवढ्या सामानाला एवढे पैसे जातात, पण आता काय सगळंच महागलेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.
आता पिंक.